स्वार्थाचा स्पर्श नाही, गर्वाचा लवलेश नाही. होती जीवनाप्रती अढळ श्रद्धा, असा जन्म लाभावा, देहाचा चंदन व्हावा, आयुष्य संपले तरी सुगंध दरवळत राहावा. कैलासवासी आनंद तुळशीराम खाडगीर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मृत्यू सोमवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस. दशक्रिया विधी बुधवार दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता. ठिकाण सर्व तीर्थ टाकेद, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. शोकाकुल पत्नी गंबा रंजना आनंद खाडगीर, भाऊ गोविंद खाडगीर, भाऊजाई शांताबाई खाडगीर, बहीण गंभा लहानुबाई सदगीर, मुलगी सुनंदा बिन्नर, मुलगा धनंजय आनंद खाडगीर, सून पल्लवी धनंजय खाडगीर, मुलगी प्रमिला किरण बिन्नर, मुलगा डॉक्टर भूषण आनंद खाडगीर, पुतणी गंबा सुनीता बाळासाहेब बिन्नर, पुतण्या बाळासाहेब गोविंद खाडगीर, धोंडीराम गोविंद खाडगीर, संदीप गोविंद खाडगीर, तुळशीराम गोविंद खाडगीर, नात मयुरी चेतन सदगीर, छाया बबन बिन्नर, नातू निलेश बबन बिन्नर, अभिषेक किरण बिन्नर, ऋषिकेश किरण बिन्नर, प्रथमेश धनंजय खाडगीर, कुमारी गौरी धनंजय खाडगीर, पणती कुमारी मायरा चेतन सदगीर. समस्त खाडगीर परिवार, आप्तेष्ट आणि नातेवाईक. यावेळी हरिभक्त परायण दीपक महाराज देशमुख सुगावकर यांचे सकाळी नऊ वाजता प्रवचन होईल.